नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी दीपा बावधाने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आज मी आपल्याला ऐकवणार आहे माझी नवी कविता कलियुगी. रसिक श्रोते हो, अलीकडे आपल्या अवतीभवती आपण बघतो तरुण मुलींचे लिव्ह इन असू दे, लग्न झालेले असू दे किंवा साखरपुडा झालेले असू दे, त्यांचे बळी जात आहेत. कारणं वेगळी वेगळी, पण तरुण मुलींचा बळी जातोय. त्या अनुषंगाने, त्या रेफरन्समध्ये मी ही कविता लिहिली, या चार ओळी लिहिल्या. आशा आहे तुम्हाला नक्कीच आवडतील. ऐकूया कलियुगी. ऐका सख्यांनो, ह्या कलियुगी असंख्य दुर्योधन अवतीभोवती. ऐका सख्यांनो, ह्या कलियुगी असंख्य दुर्योधन अवतीभोवती. द्रौपदीच्या शीलरक्षणासाठी धावला होता कृष्णमुरारी. परंतु आता या कलियुगी, परंतु आता या कलियुगी कृष्ण सखा येणार नाही कधीही. स्वतःचे शील रक्षण्यासाठी स्वतःच लढायला हवे ठामपणी, स्वतःच लढायला हवे ठामपणी. सांभाळा अब्रू स्वतःची, सांभाळा अब्रू स्वतःची, वाचवायला कृष्ण येणार नाही. आपणच आपली काळजी घ्यावी, दुर्योधन ओळखण्याची नजर हवी. पारख असणे फार महत्वाचे, पारख असणे फार महत्वाचे, अन्यथा निश्चितच विपरीत व्हायचे. ज्यावर आपण विसंबून राहायचे त्याच्यातच दुर्योधनाचे गुण असायचे. नित्य उदाहरणे लव्ह जिहादची, नित्य उदाहरणे लव्ह जिहादची दिसती आपल्या अवतीभोवती. चूक झाली जर निवडीची, मोठी सजा मिळते त्याची, मोठी सजा मिळते त्याची. आपल्यातीलच एक श्रद्धा कोणी, आपल्यातीलच एक श्रद्धा कोणी, अशीच बिचारी वैष्णवी कोणी. ओळखून आला दुर्योधन दोघींसी, अंत या सखींचा कसा झाला शेवटी. आठवताच भयाने शहारे येते, आठवताच भयाने शहारे येते. प्रेम हे खरेच नितांत सुंदर असते, प्रेम हे खरेच नितांत सुंदर असते, आपोआपच ते होत असते. परंतु प्रेम ज्याच्यावर करावे वाटते त्यास पारखणे फार महत्वाचे असते. आंधळे नकोच, डोळसपणेच प्रेम करायचे असते. फार सोपे जरी नसले ते तरी प्रयत्नांती जमू शकेल ते. डोळस प्रेम करणे फार सोपे जरी नसले ते तरी प्रयत्नांती जमू शकेल ते. नक्कीच मग ओळखता येईल ते कलियुगाचा दुर्योधन कोण आहे ते, कलियुगाचा दुर्योधन कोण आहे ते, कलियुगाचा दुर्योधन कोण आहे ते. धन्यवाद श्रोते हो, आपल्याला ही कविता नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.